मित्रांनो नमस्कार. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. दिल्लीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दणदणीत मोठा विजय. सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. दिल्लीच्या तख्त्यावर महाराष्ट्राचा मराठी माणूस अर्थात शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray हे चमकले आहेत. 18 पैकी 13 जागेवर uddhav thackeray यांचा दणदणीत विजय झाला असून eknath shinde यांना 0 आणि भाजपालाही 0 जागा मिळाल्या आहेत. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात रोज नवनवीन घडामोडी आपण पाहतच आहोत. त्यातच ठाकरे बंधूंची झालेली युती असो किंवा कोर्टात चालू असलेल्या शिवसेना पक्षचिन्ह या नावातील वाद असो, या सगळ्या घडामोडी कुठेतरी महाराष्ट्राच्या राजकारणात एक चांगली बातमी किंवा चांगले वळण घेऊन येत असताना दिसत आहे. तर दुसरीकडे भाजपाकडून आता eknath shinde यांचा करेक्ट कार्यक्रम होताना हळूहळू दिसत आहे. कारण भाजपाकडून आता शिंदे गटातील नेत्यांना टार्गेट केलं जात आहे आणि त्यांच्या जोडीला आहेत राष्ट्रवादी Congress पक्षाचे नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जे भाजपाला साथ देत आहेत. शिंदे गटाच्या आमदारांना विकास कामामध्ये अडथळे आणण्यासाठी त्यांना निधीही देत नाही आहेत. तर दुसरीकडे मित्रांनो, काल आपण पाहिलंच की विधानभवनावर कार्यक्रमावेळी सर्व नेते मंडळी बसले असताना जेव्हा uddhav thackeray हे येत होते तेव्हा ठाकरेंच्या नजरेला नजर हे eknath shinde कधीही देऊ शकले नाही. म्हणजेच काय तर ठाकरेंच्या नजरेला नजर मिळवणंही आता शिंदेंना अवघड जात आहे. म्हणजेच काय तर आपण जी चूक केली आहे ती चूक खरी होती व ठाकरे खरे होते म्हणून आपण ठाकरेंच्या नजरेला नजर मिळवू शकत नाही असंही एकंदरीत शिंदेंना वाटलं असेल. तर दुसरीकडे मित्रांनो, दिल्लीमध्ये झालेल्या निवडणुकीत शिवसेनेची रेल कामगार संघटना म्हणजेच महाराष्ट्रातील सर्वात मोठी कामगार संघटना आणि राज्याबाहेर असणारी रेल कामगार सेना यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने दमदार कामगिरी करत विरोधकांनाच म्हणजे शिंदेंना आणि भाजपाला धूळ चाळत 13 जागेवर आपला दणदणीत विजय मिळवला आहे. या निवडणुकीत शिंदे गटाला आणि भाजपाला साधा भोपळाही फोडता आला नाही, तर अपक्षांना 4 ते 5 ठिकाणी यश मिळाले आहे. तर ठाकरेंचे विश्वासू सहकारी अरविंद सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली रेल कामगार सेनेने बाजी मारली असून मोठ्या रुबाबात ती आता दिल्लीत आपला विजय साजरा करत आहे. या अगोदरही दिल्लीमध्ये कामगार सेनेमध्ये ठाकरेंचाच भगवा फडकत होता आणि यंदा वेळीही या कामगार सेनेमध्ये ठाकरेंचाच भगवा दिल्लीच्या ठिकाणी फडकताना दिसत आहे. तर इकडे भाजप आणि eknath shinde हे ठाकरेंना संपवणे, ठाकरेंचे राजकारण संपवणे, ठाकरेंचा भगवा संपवणे हे स्वप्न बघत आहेत. मात्र हे स्वप्न धुळीत चाळवत ठाकरेंनी महाराष्ट्रातच काय तर दिल्लीमध्येही आपली ताकद पुन्हा दाखवून दिली आहे की ठाकरे नावाच्या ब्रँडला संपवणं सोपं नाही, ठाकरेंच्या भगव्या झेंड्याला संपवणं सोपं नाही. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रातच काय तर दिल्लीत ही ठाकरे यांच्या भगव्याला कोणी हात लावू शकत नाही. मित्रांनो, आता येणाऱ्या महापालिकामध्येही असं दिसू शकतं की महाराष्ट्रामध्ये uddhav thackeray हे फडणवीस आणि अजितदादा व शिंदेंना भारी पडत आहेत. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्याप आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.